G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल, कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
मी बी लहानपणापासून मी बाळकडू घेतलेलं आहे. त्यामुळे या जोशाने मी निघालेलो या तालुक्यात. या सर्व नेते मंडळींना, ही सगळी सर्वसामान्यातून तयार झालेली, युवक असताना तयार झाले आहेत. या सर्वांना मी आश्वासन देतो, आपल्या तालुक्यात हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्ववादी विचाराने, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचाराने व महाराष्ट्राचे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही नवीन नेतृत्व तालुक्यात नक्की आता यापुढं भविष्य काळात नवीन नेतृत्व सर्वसामान्यातून शिवसेनेतून नक्कीच तयार करू.
प्रबंधनकार सुपुत्र, देवदेश धर्म, मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्तान हिंदू हिंदुस्तानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट, हिंदू धर्म रक्षक, सरसेनापती, महानेता, मान्य शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचा विजय असो. हिंदुत्वाचे क्षत्रिय नाथ, लोकांचे लोकनाथ, अनाथांचे एकनाथ, या राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे शिवसेना प्रमुख आदरणीय एकनाथ संभाजी शिंदे साहेब यांचा विजय असो.
धन्यवाद, धन्यवाद.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची 100वी जयंती कर्जतमध्ये आज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या 100व्या जयंतीनिमित्त कर्जत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे कर्जत तालुका शिवसेना व युवा सेनेच्या वतीने भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात शिवसैनिकांनी मोठा प्रतिसाद दिला. संपूर्ण परिसर शिवसेना प्रेमी घोषणांनी दणाणून गेला होता. या कार्यक्रमासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तालुका संघचालक तथा माजी प्राचार्य गजानन चावरे सर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला तालुका प्रमुख डॉक्टर नितीन तोरडमल व संघचालक गजानन चावरे सर यांच्या हस्ते विधिवत पूजा करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आगळे वेगळे वैशिष्ट्य असे की विविध राजकीय पक्षामध्ये जरी असले तरी सर्व मूळ शिवसैनिक आज वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी एकत्र आले होते आणि याचे सर्व श्रेय डॉक्टर नितीन तोरडमल यांना जाते. सर्व पक्षातील शिवसैनिकांना त्यांनी या ठिकाणी एकत्र आणत हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा. यावेळी उपस्थित नेते काय म्हणाले, आपण या ठिकाणी पाहू.
मानव बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी! जय भवानी!
छत्रपती शिवाजी महाराज की जय! श्रीराम जय श्रीराम!
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करतो. यावेळी मला आठवण विक्रमादित्य राजाची होती की ज्या विक्रमादित्य राजाने शक आणि हुन यांचा पराभव करण्यासाठी चिखलाच्या मूर्तींमध्ये प्राण ओतले, तसेच या देशामध्ये हिंदुत्वावर आलेलं मळब दूर करण्यासाठी बाळासाहेब ठाकरे यांनी सामान्यातल्या सामान्य लोकांमध्ये हिंदुत्वाचं बीज रोवलं गेलं आणि त्यामुळं अतिशय सामान्य परिस्थितीतले सचिन असेल, बापू असतील, अशोक असेल, अंगद असेल, गणेशजी असतील, यांच्यामध्ये हिंदुत्वाचं वारं त्यांनी भरलं. या महाराष्ट्रामध्ये नव्हे, या देशामध्ये दोन घोषणा बाळासाहेब ठाकरेंनी फार उत्साहपूर्ण आणि प्रेरणा दिलेल्या निर्माण केल्या. त्यातली एक घोषणा होती जय भवानी जय शिवाजी आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची की ज्याच्यावर आज सगळं भारताचं राजकारण चालतं ती म्हणजे गर्व से कहो हम हिंदू है. हे सगळं श्रेय बाळासाहेब ठाकरेंना होतं. याचप्रमाणे कालच अयोध्येमध्ये राम जन्मभूमीवर श्रीरामाचं जे भव्य मंदिर उभं राहिलं त्याचं पुनरुत्थान करण्यासाठी देखील बाळासाहेबांनी त्यावेळेस जाहीरपणे सांगितलं की ही बाबरी मशीद ही कारसेवक त्यांनी पाडली आणि ते सगळे कारसेवक हे माझे शिवसैनिक होते. अशा प्रकारे सांगणारा धाडशी आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ता बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करतो. आणि
यादव सर, शिवसेना कर्जत तालुक्याच्या वतीनं आज या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांची जन्म शताब्दी म्हणजे आज जयंती उत्सव साजरा होत आहे आणि या जयंती उत्सवासाठी खास प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलेले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे श्री चावरे सर, त्याचबरोबर शिवसेना आमचे सर्व जुने सहकारी शिवसेनेचे तालुका अध्यक्ष डॉक्टर नितीन तोडमल, त्याचबरोबर परदेशी शहराध्यक्ष माने आणि सर्वांचं मी अगदी पहिल्यांदा मनापासून आभार मानतो की आपण शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचा कार्यक्रम आज ठेवला. आताच नगराध्यक्ष नामदेवराव राऊत आणि आमची चर्चा झाली. हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंवर कर्जत तालुक्याचं आणि जुन्या शिवसैनिकांचं अजूनही खूप प्रेम आहे. आज प्रत्येक पक्षात जे प्रमुख पदाधिकारी आहेत डॉक्टर, प्रत्येक पक्षात जे प्रमुख पदाधिकारी आहेत ते सगळे बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहेत. या ठिकाणी व्हिडिओचं शूटिंग घेणारे पत्रकार गणेशजी जेवरे हे सुद्धा बाळासाहेब ठाकरेंवर प्रेम करणारे शिवसैनिक आहेत. अशोकराव खेडकर असतील, अनिल गदादे असतील, त्याचबरोबर अंगद रुपनर असतील, खऱ्या अर्थानं अमृत कागदे असतील, खऱ्या अर्थानं बाळासाहेब ठाकरेंच्या विचारानं आम्हाला या ठिकाणी घडवलंय आणि तेच बाळासाहेबांचे शिवसैनिक आज प्रत्येक पक्षात आघाडीवर आहेत. मी तुमचं मनापासून आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो की आज तुम्ही या बाळासाहेब ठाकरेंच्या जयंती दिनी आम्हाला बोलवलं. खरं तर नुसतं हात वर केलं तरी मुंबईच काय अख्खा महाराष्ट्र बंद करणाऱ्या एवढंच एक नेतृत्व होतं, ते म्हणजे हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे. तुम्हाला सांगायला अभिमान वाटतो की ज्या प्रेरणेनं, आनंद दिघे साहेबांच्या प्रेरणेनं या ठिकाणी एकनाथ शिंदेनं कर्जत तालुक्यात आपण ज्या पद्धतीनं या ठिकाणी शिवसेना शाखांचं उद्घाटन आणि शिवसैनिक तयार करत आहात त्याबद्दल खरंच मला मनापासून आनंद आहे. कारण खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रात जी शिवसेना आहे ती शिवसेना जिवंत ठेवण्याचं काम आपण करत आहात आणि त्याच पद्धतीनं ज्यावेळी आम्हाला प्रमुख पदाधिकारी असतील त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. आज या जयंती निमित्त आपण पुन्हा एकदा मी हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंना विनम्र अभिवादन करतो.
हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा. बाळासाहेब ठाकरेंच्या जयंती दिनी आज 100व्या जयंती दिनी कर्जत तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख आमचे मित्र डॉक्टर नितीनजी तोरडमल आणि नेटके मेजर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं आणि सर्व कर्जत तालुक्यामधील जुन्या शिवसैनिकांना या ठिकाणी आमंत्रित केलं. त्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. मला बाळासाहेबांबद्दल एकच सांगायचे, बाळासाहेब ठाकरे म्हणजे एक परीस होते. जसं लोखंडाला परीस केल्यानंतर माणसाचं सोनं, लोखंडाचं सोनं होतं, तसं बाळासाहेबांनी अनेक महाराष्ट्रामध्ये अनेकांना आपल्या परिसाचा स्पर्श करून त्यांच्या जीवनामध्ये सोनं निर्माण करण्याचं काम या ठिकाणी या महान नेत्यांनी केलं. बाळासाहेबांमुळं आज माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता देखील तालुक्याच्या राजकारणामध्ये आज या ठिकाणी आपणा सर्वांच्या मध्ये आहे. म्हणूनच मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं बाळासाहेबांना मानाचा मुजरा करून विनम्र असं अभिवादन करतो. धन्यवाद.
शिवसेना कर्जत तालुक्याच्या वतीने शिवसेना तालुका प्रमुख आमचे मित्र डॉक्टर नितीन तोरडमल यांनी शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या 100व्या जयंतीच्या निमित्तानं आज छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला. ह्या कार्यक्रमासाठी डॉक्टर नितीन तोरडमल यांनी आवर्जून जे इतर पक्षामध्ये असणारे सर्व शिवसैनिक यांना या ठिकाणी आमंत्रित केलं, त्याबद्दल मी डॉक्टरांचा मनापासून असा आभार. ज्या बाळासाहेबांच्या विचारावर, ज्या बाळासाहेबांच्या आदेशानुसार हा महाराष्ट्र चालत होता, ज्या बाळासाहेबांच्या विचारावर जे शिवसैनिक चालत होते, त्यांच्याच विचाराचा आदर्श घेऊन आम्ही या ठिकाणी राजकारणामध्ये चालत आहोत. ज्या बाळासाहेबांनी आम्हाला संघर्ष करायला शिकवलं, कुठलीही अडचण असेल, कुठलाही संघर्ष असेल, त्या टायमाला कसं लढायचं हे बाळासाहेबांच्या विचारांनी आम्ही लढायला शिकलो. अशा थोर बाळासाहेबांना मी माझ्या गदादे परिवाराच्या वतीनं आणि विधान परिषदेचे सभापती सन्माननीय नामदार राम शिंदे साहेब यांच्या वतीनं विनम्र असं अभिवादन करतो आणि थांबतो.
सरसेनापती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज कर्जत तालुका शिवसेनेने हा त्यांना अभिवादनाचा आणि त्याचबरोबर एक अनोखा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला की जे जे कार्यकर्ते शिवसेनेच्या माध्यमातून तालुक्यामध्ये तयार झाले, आज भले ते कुठल्याही संघटनेत, कुठल्याही पक्षात आणि कुठेही काम करत असले तरी देखील ज्यांची ज्यांची सुरुवात शिवसेनेमधून आहे अशा सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलं. प्रथमतः मी कर्जत तालुका शिवसेनेचं मनापासून आभार मानतो आणि त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत की त्यांनी सर्वांना आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देण्याचा या ठिकाणी योग त्या निमित्तानं घडवून आणला. या ठिकाणी ज्या महान नेत्याच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत, त्या हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंविषयी बोलायचं म्हटलं तर या देशामध्ये असा नेता झाला नाही आणि असा नेता परत दुसरा कुणीही होणार नाही.
ज्या बाळासाहेबांच्या एका शब्दावर मुंबई आणि महाराष्ट्र एका क्षणात थांबत होता, ही धावती मुंबई त्यानंतर थांबवण्याचे धाडस किंवा धैर्य कुठल्याही नेत्यामध्ये आलं नाही. ते धाडस, ती कुवत आणि ते नेतृत्व हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे.
आज महाराष्ट्रामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्तानं या छत्रपती चौकामध्ये कर्जत तालुका शिवसेना तालुका अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर नितीनजी तोरडमल आणि तालुक्यातील सर्व शिवसैनिक यांच्या वतीनं या ठिकाणी एक हा उत्साह जी साजरा होतोय, ह्याला तालुक्यातील सर्वच पक्षाचे प्रमुख दादासाहेबांनी सांगितलं, या ठिकाणी ज्या अनिल भैयांनी सांगितलं की शिवसैनिक हा प्रत्येक पक्षामध्ये हा एक मेन प्रमुख कार्यकर्ता आहे आणि त्यांनी सांगितलं की कार्यकर्ता आणि नेता जर तयार व्हायचं म्हटलं तर शिवसेना लागते. परंतु कर्जत तालुक्यामध्ये जुनी शिवसेना ही प्रबल होती, परंतु मध्यंतरी त्याला जी मरगळ आली होती, नंतर तालुका प्रमुख नितीनजी तोरडमल तालुका प्रमुख झाल्यानंतर अख्ख्या तालुक्यामध्ये जवळजवळ 100 शाखा या तालुक्यामध्ये स्थापन केल्या आणि गाव तिथं शिवसैनिक आणि घर तिथं शिवसैनिक अशा पद्धतीचं त्यांनी सर्व शिवसैनिकाच्या माध्यमातून हे वातावरण तयार केलेलं आहे. आज अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उत्सव साजरा होतोय. मी प्रथमतः या ठिकाणी सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात.
हिंदुहृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज ह्या ठिकाणी कर्जत च्या छत्रपती चौकामध्ये कर्जत तालुका शिवसेनेच्या वतीनं तालुक्याचे अध्यक्ष नितीन डॉक्टर तोरडमल व त्यांच्या सर्व सहकार्याच्या वतीनं या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. खरं तर मी या तालुक्याचे अध्यक्ष व सर्वच तालुक्यातील शहरातील सर्व शिवसैनिकांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार पण मानतो. आभार ह्यासाठी मानतो की कार्यक्रम तर अतिशय उत्कृष्ट घेतला आणि या कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं कर्जत तालुक्यामध्ये जे शिवसेनेच्या शिवसैनिका प्रमुखामुळं शिवसेनेमुळं अनेक कार्यकर्ते तयार झाले, भले आज ते कुठल्याही पक्षात जरी काम करत असले तरी ह्या ठिकाणी सर्वांना ह्या ठिकाणी बोलून या ठिकाणी स्वर्गीय आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्याची त्यांनी संधी दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा मी खऱ्या अर्थानं त्यांचे आभार मानतो. खऱ्या अर्थानं हिंदू हृदय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे
ह्या व्यक्तींनी खऱ्या अर्थानं 1968 साली शिवसेनेची स्थापना केली आणि या राज्यामध्ये 3 वेळा या ठिकाणी या राज्याचं मुख्यमंत्री पद शिवसेनेला मिळालं आणि त्याचबरोबर राज्यामध्ये अनेक आमदार, खासदार, मंत्री या ठिकाणी घडवण्याचं ज्यांनी काम केलं अशा शिवसेना प्रमुखांची या ठिकाणी आज जयंती. मी माझे सर्व सहकारी, खरं तर आम्ही सर्व राम शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज काम करत असतो, तर मी हे सत्य कधीही ना करत नाही. मी जाहीर सभेमध्ये सांगतो, खाजगीमध्ये पण सांगतो की आम्ही खऱ्या अर्थानं आमचा जन्म आणि खऱ्या अर्थानं आम्ही राजकीय आज जर काम करत असतो तर ते शिवसेनेमुळं आणि आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेमुळे या ठिकाणी आहोत. आणि म्हणून बाळासाहेब ठाकरेंच्या
सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा माझा एकट्याचाच आवाज मोठा येतोय. हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं हिंदुस्थानचं दैवत, अखंड हिंदुस्थानला ज्यांनी या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून सळसळच्या रक्ताचे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी निर्माण करून अखंड महाराष्ट्राला नव्हे तर देशाला दिले, असे हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची जयंती. या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी मनापासून धन्यवाद या ठिकाणी शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर नितीन तोरडमल, शहराचे प्रमुख माऊली गदादे, अमित हसन, हाळनवर वकील असतील, नेटके मेजर असतील, सगळ्या शिवसैनिकांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देईन की आपण या ठिकाणी शिवसेनेचा मेळावा या ठिकाणी या आजच्या या कर्जत नगरीमध्ये आयोजित केलाय. सेनापती बाळासाहेब ठाकरेंनी जो शिवसैनिक निर्माण केलाय तो शिवसैनिक आमच्यात खचून खचून भरलेला आहे. तो आयुष्यभर शेवटच्या क्षणापर्यंत आमच्या सर्वांमध्ये तो या ठिकाणी आमचा शिवसैनिक राहणार आहे. या ठिकाणी हिंदुहृदय सम्राट यांची जर बाळासाहेब ठाकरेंची जर सभा असली तर त्या सभेला जाताना डॉक्टर आताची या ठिकाणी क्लोजर नसायची, त्या ठिकाणी आताची बस नसायची, त्या ठिकाणी बसायला खुर्ची नसायची, पावसाळा जर झालेला असला तर त्या ठिकाणी ढव असायचा. परंतु हिंदू उदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचे निदाडे छात्याचे विचार ऐकण्यासाठी शिवसैनिक हा जमिनीमध्ये आणि चिखलामध्ये बसायचा. तो छत्रपतीच्या शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये निर्माण केलेला हिंदू उदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसाने विचाराने निर्माण झालेला एक सैनिक म्हणजेच या ठिकाणी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे होते. या ठिकाणी अनेकांनी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जशी प्रेरणा घेतली तशीच प्रेरणा या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांची घेतली, महात्मा फुलेंची घेतली, आंबेडकरांची घेतली, शाहू महाराजांची घेतली. हा फुले शाहू पाडा आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि याच्यामध्ये काम करताना प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने या ठिकाणी काम करत असतो. सचिनराव पोटरेंनी भाषण केलं, या ठिकाणी अशोकरावांनी केलं, अनिलनी केलं, दादांनी केलं, या ठिकाणी मेजरनी केलं. पण खऱ्या अर्थानं जी आमची शिवसेना त्या काळातली होती ती शिवसेना निर्माण करण्याचं काम डॉक्टर नितीन तोरडमल कर्जत तालुक्यामध्ये करतायत. या ठिकाणी मनापासून त्यांना धन्यवाद देणं गरजेचं आहे. डॉक्टर सारकर अधून मधून मला रात्रीचा 10, 10:30 मेसेज येतो, बापू परत कधी यायचंय? परत यायला मी माझ्या कपाळावरती भगवाच आहे, त्याच्यामुळे तुमच्यावरच आहे असं समजा. आणि आता दुसरा विषय असा झालेला आहे की आम्हाला बी घड्याळ चिन्ह आलंय, त्याच्यामुळे आम्ही तुमच्यावरच आहे. इथं कशावरच आहे इथं? घड्याळ कमळ, काय घड्याळ कमळ, काय अजून धनुष्यबाण, काय तुतारी तर आमची आहेच, पण घड्याळाची आहे झाली कशाला? तुतारी गायब होणार नाही अजिबात कधीच काही. त्याच्यामुळे आज एक अतिशय चांगल्या प्रकारचा या ठिकाणी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीचा कार्यक्रम झाला. आपण सर्वजण या ठिकाणी बाळासाहेब ठाकरेंच्या या जयंतीच्या आजचा जानेवारी महिन्यातली 23 तारीख ही आमच्यासाठी एक प्रेरणा दिवस असतो, ज्या प्रेरणा दिवसाच्या माध्यमातून आमचं राजकारण घडलं, आमचं समाजकारण घडलं. ज्या निधड्या छातीच्या हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या एका शब्दावरती अख्खा देश थांबायचा, ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आमच्या तुमच्यासाठी कधीच थांबणार नाहीत. अशा पद्धतीच्या अशा
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज कर्जत तालुका शिवसेनेच्या वतीने, सर्व युवा सेनेच्या वतीने आज जयंतीचा कार्यक्रम ठेवला होता. सर्व पक्षातील तयार झालेले शिवसैनिक नेते मंडळी आज आपण या ठिकाणी त्यांना आमंत्रित केलं. सर्व तालुक्यातील शिवसेनेचे पदाधिकारी, शाखा प्रमुख यांच्या वतीने, सर्वांच्या वतीने हा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंच्याबद्दल यांनी सगळ्यांनी सांगितले, जुन्या शिवसैनिकांनी, त्यांच्याबद्दल आता मी दुसरं काय सांगणार. मी बी लहानपणापासून मी बाळकडू घेतलेलं आहे, त्यामुळे या जोशाने मी निघालेलो या तालुक्यात. या सर्व नेते मंडळींना ही सगळी सर्वसामान्यातून तयार झालेली युवक असताना तयार झाले आहेत. या सर्वांना मी आश्वासन देतो, आपल्या तालुक्यात हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्ववादी विचाराने धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचाराने व महाराष्ट्राचे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही नवीन नेतृत्व तालुक्यात नक्की आता यापुढं भविष्य काळात नवीन नेतृत्व सर्वसामान्यातून शिवसेनेतून नक्कीच तयार करू, एवढंच बोलतो. आणि आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलात, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आले, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो, थांबतो.
मानव बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी! जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! श्रीराम! जय श्रीराम!
एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री आता कर्जतकरांना मिळणार शुद्ध, नैसर्गिक आणि आरोग्यदायी तेल. करडई तेल, सूर्यफूल तेल, शेंगदाणा तेल हे सर्व तेल आता कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने तयार होणार आणि तुमच्या आरोग्याची काळजी घेणार. आरोग्यदायी जीवनासाठी, आपल्या कुटुंबाच्या चवीसाठी आणि शुद्धतेच्या हमीसाठी एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री, अक्काबाई चौक, कर्जत शहर. एक वेळ अवश्य भेट द्या. एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री. तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि दिवाळीचा आनंद मोठ्या उत्साहात साजरा.
अपने तंदुरुस्ती का राज एम प्रकाश.